नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, आजचं जे लाईव्ह आहे ते सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरच आहे. तर आज आहे तीन ऑक्टोबर आणि आज सुद्धा महिलांच्या अकाउंटवरती, महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत आणि होत आहेत. मला पर्सनली मेसेज आलेले आहेत, बऱ्याच महिलांच्या खात्यावर हे साडेचार हजार रुपये आलेले आहेत आणि बऱ्याच महिलांच्या खात्यावर हे दीड हजार रुपये आलेले आहेत. मग जर कोणाच्या अकाउंटवरती अगोदर म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आले असतील तर त्यांना या महिन्यात सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपये आलेले आहेत. आणि बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्यांच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये आलेले आहेत. आज सुद्धा हे पैसे महिलांच्या खात्यावर येत आहेत. मला पर्सनली बरेच मेसेज आलेले आहेत माझ्या व्हॉट्सअपला आणि मला बऱ्याच महिलांचे कॉल सुद्धा आले की ताई आमच्या अकाउंटवरती पैसे आले आहेत म्हणून. तुम्ही पण चेक करून घ्या एकदा की तुमच्या खात्यावरती पैसे आले का, कारण काय झालंय बऱ्याच महिलांना मेसेज येत नाहीयेत, डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होत आहेत. तर एकदा चेक करून घ्या तुमचं अकाउंट पैसे आले आहेत का अकाउंटवरती. आज तीन ऑक्टोबरला सुद्धा पैसे येत आहेत महिलांच्या खात्यावरती. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. ज्यांना नाही आले त्यांना सुद्धा येतील, काळजी करू नका. पंचवीस तारखेपासून पैसे येत आहेत. पंचवीस सप्टेंबरला आले, सव्वीस सप्टेंबरला आले, अठ्ठावीसला आले, त्याच्यानंतर एकोणतीसला आले, तीसला आले, एक तारखेला आले म्हणजे एक ऑक्टोबरला आले, दोन ऑक्टोबरला आले, आज तीन ऑक्टोबर आहे, आज सुद्धा महिलांच्या खात्यावरती पैसे आले. ज्यांना आले नाहीये त्यांनी एकदा आधार सीडिंग चेक करून घ्यायचं आहे. तुमचं आधार सीडिंग आहे का, बँकेत तुमचं केवायसी आहे का, आधार लिंक आहे का, हे सर्व चेक करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस तुमची सर्व ओके असेल, तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तर नक्की तुमच्या खात्यावर पैसे येतील, काळजी करू नका. जेवढ्या महिला योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना या योजनेच्या अंतर्गत पैसे मिळणार आहेत. आपण आज एक व्हिडिओ शेअर केला होता सकाळी, ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांच्यासाठी की त्यांना काहीतरी ऑप्शन देण्यात यावं, ज्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत म्हणजे त्यांना एडिटचं ऑप्शन नाहीये नारी शक्ती ॲपवर, त्याचबरोबर वेबसाईटला सुद्धा सध्या एडिटचं ऑप्शन नाही. तर आपण मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे की त्यांनी काहीतरी या संदर्भात थोडंसं वेदांत समाधान निकम.
जय महाराष्ट्र वेदांत दादा. अजून कोणाच्या काही कमेंट आहेत, काही प्रश्न आहेत का? मला एक प्रश्न सारखं येत आहे सध्या, म्हणजे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं पण आणि मला पर्सनलीही काही मेसेज आलेले आहेत की बऱ्याच महिलांच्या खात्यावरती ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले त्यांना फक्त दीड हजार रुपये आलेले आहेत. तर बघा, ह्याची जी अपडेट आहे ती अशी आहे की त्यांनी तेव्हाच म्हणजे ऑगस्टमध्येच आपल्याला सांगितलं होतं की ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरणार आहेत त्यांना फक्त दीड हजार रुपये येणार आहेत, त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत असं त्यांनी तेव्हा सांगितलं असेल. त्याच्यामुळे बहुतेक तुमच्या खात्यावरती आत्ता दीड हजार रुपये येत असतील असं मला वाटतंय, कारण त्यांनी हे तेव्हा डिक्लेअर केलं होतं. आत्ता तर अशी काही अपडेट आली नाहीये माझ्याकडे अजून तरी, पण तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांच्या खात्यावर फक्त दीड हजार रुपये सप्टेंबरचे येणार आहेत. त्यामुळे बहुतेक तुमच्या खात्यावरती सप्टेंबरचे दीड हजार रुपये येत असतील आणि ऑगस्ट जुलैचे पैसे नसतील आले, कारण ते येणार नव्हते असं माझ्या माहितीमध्ये होतं. हे माहितीच्या आधाराखालीच मी तुम्हाला सांगत आहे, त्याच्यामुळे मे बी झालं असेल. इथून पुढे तुम्हाला जे दीड हजार रुपये आहेत ते कंटिन्यू चालू राहतील, काही काळजी करू नका. आरती जाधव, मला आज किती आले आरती ताई पैसे? तुम्हाला पैसे किती आले आहेत? तुम्ही फॉर्म कधी भरला होता? आरती ताई सांगू शकता का किती पैसे आले? तुम्ही फॉर्म कधी भरला होता? कालच आपले जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या महिलांना समजा आता जुलैमध्ये फॉर्म भरलाय किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, अजून पैसे आले नाहीत, तर त्या महिलांना आत्ता म्हणजे सप ऑक्टोबरमध्ये आणि त्याचबरोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा पैसे येणार आहेत राहिलेल्या महिलांना, त्यांनी असं कालच सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे किंवा तुमचं आधार सीडिंग वगैरे सर्व ओके आहे तर पैसे येतील तुम्हाला सुद्धा. जुलै महिन्यात फॉर्म भरला, ओके. हे बघा, आरतीताईंना सुद्धा पैसे आलेले आहेत, त्यांनी जुलै महिन्यात फॉर्म भरला होता. ह, ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे ना त्यांना साडेचार हजार रुपये येणार आहेत आणि त्याप्रमाणे पैसे येत आहेत. मला अजून एक ह्याच्यामध्ये माझ्याकडनं मला माहिती सांगायची आहे अशी की बऱ्याच महिला अजून महिलांना आहे ना अजून साडे दीड हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे एक हजार पाचशे आलेले आहेत आत्ता. आज पण आले, काल पण आले आणि येत आहेत कंटिन्यू म्हणजे पंचवीस तारखेपासून. तर ज्यांना दीड हजार रुपये आले ना त्यांच्यासाठी ही माझी माहिती आहे जी मी तुम्हाला देणार आहे, किंवा जो मला प्रश्न आला ना त्याच्यातनं मी तुम्हाला हे सांगतेय. बऱ्याच महिलांच्या अकाउंटला ऑगस्टमध्ये सतरा तारखेला जेव्हा पैसे आले होते ना तेव्हा झालं असं होतं की तुमचे अकाउंट बंद असतील अगोदर समजा, म्हणजे समजा तुमचं अकाउंट आधी बंद असेल, तुमचं अकाउंट मायनसमध्ये असेल किंवा तुमच्या अकाउंटला काही प्रॉब्लेम असेल, तर त्या ठिकाणी तुमचे तीन हजार रुपये आले होते, बरोबर ना. बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये ऑगस्टमध्ये मिळाले होते, पण काय झालं होतं, बँकेने ते पैसे डेबिट केले होते डायरेक्ट तुमच्या अकाउंटमधून, बरोबर. ते तुम्हाला वापरायला आले नाहीत किंवा तुम्हाला मिळाले नाहीत ते पैसे. तर ते पैसे जे आहेत ते बँकेने डायरेक्ट डेबिट केले ते तुमच्या अकाउंटमधून तीन हजार रुपये. त्याच्यामुळं तुम्हाला आत्ता दीड हजार रुपये आले नाहीत ना, एकदा ते पण चेक करायचं आहे तुम्ही की तुमचं जे आहे अकाउंटचं स्टेटमेंट काढायचं आहे. बऱ्याच महिलांचे असं बँकांना आदेश दिले होते सरकारने की त्या महिलांच्या आमच्या म्हणजे जे दीड तीन हजार रुपये तुम्हा तुमच्याकडे आलेले आहेत, जे बँकेने डेबिट केलेले आहेत ते त्यांना परत द्यावे. पण माझ्या माहितीमध्ये असे आहे की बँकेने ते पैसे महिलांना परत केलेले नाहीत. त्यामुळं असं होऊ शकतं की तुम्हाला अगोदर तीन हजार रुपये आले असतील आणि मग ते बँकेने डेबिट केले असतील कुठल्या तरी कारणामुळे, त्याच्यामुळे तुम्हाला ते तीन हजार वापरण्यात आले नाहीत किंवा तुम्हाला मिळाले नाहीत, पण आत्ता तुम्हाला दीड हजार रुपये त्याच्यामुळे आले असतील, असं ते पण असू शकतं. तुम्ही एकदा चेक करून घ्या. किंवा अजून एक आहे, मी तुम्ही बँकेचं स्टेटमेंट काढा म्हणून मी काल पण सांगितलं होतं की एकदा बँकेचं स्टेटमेंट काढा म्हणजे तुम्हाला समजेल जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचं, म्हणजे तुम्हाला समजेल तुमच्या खात्यावर किती पैसे आलेले आहेत ते. आरतीताई, आपलं कामच आहे या योजनेवर आणि बऱ्याच महिलांना पैसे येत पण आहेत. आपण खूप या, या माध्यमातनं खूप प्रयत्न करत आहोत युट्यूबच्या आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या की महिलांना सर्व पैसे यावे म्हणून. मी चार जुलैला भरला आहे तरी अजून आले नाही, सातला अपलोड झाला मेसेज. येतील ताई, तुम्हाला पण काळजी करू नका. आज सुद्धा पैसे येत आहेत महिलांना. मग आज तर तीन ऑक्टोबर तारीख आहे तरी पैसे येत आहेत, म्हणजे विचार करा ना, सप्टेंबर पंचवीसला आले, सप्टेंबरच्या सव्वीसला आले, अठ्ठावीसला आले, एकोणतीसला आले, तीसला आले, एकला आले, दोनला आले आणि तीनला आले. म्हणजे विचार करा किती दिवस झाले पैसे येत आहेत महिलांच्या खात्यावरती. तुम्हाला सुद्धा येतील. मी मगाशी सांगितलंय तुम्हाला माहिती की कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की समजा आता काही महिला अशा आहेत की ज्यांचे फॉर्म हे जुलैमध्ये भरलेले आहेत किंवा ऑगस्टमध्ये भरले आणि त्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत, त्यांचं सर्व काही आधार वगैरे सगळं सीडिंग वगैरे ओके आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे, तर जेवढ्या महिला या योजनेच्या पात्र आहेत आणि त्यांना पैसे अजून मिळाले नाहीत तर त्यांना सुद्धा मिळणार आहेत. त्यांनी असं सांगितलं होतं की ऑक्टोबरमध्ये पण मिळतील आणि नोव्हेंबरमध्ये सुद्धा मिळतील त्यांना पैसे, तर काळजी करू नका. जरी तुम्हाला आत्ता अजून आजपर्यंत म्हणजे आज आहे तीन ऑक्टोबर, जर तीन ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला पैसे आले नसतील तर नक्कीच तुम्हाला पैसे येतील, काही काळजी करू नका.
आपलं कामच आहे मार्गदर्शन करण्याचं, कारण का महिला खूपच म्हणजे अजून पण खूप महिला टेन्शनमध्ये आहेत, आम्हाला पैसे नाही आले, पैसे नाही आले. मी तेच सांगते, मला आज आज सुद्धा तुम्हाला मला एक गोष्ट इथं या ठिकाणी सांगायची आहे. मला एक सांगा, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, बरोबर? त्यानंतर तुमचं आधार सीडिंग आहे, बरोबर? तुमचा केवायसी सुद्धा आहे अकाउंटचं. मग कशाला काळजी करता? निवांत राहा ना, येतील पैसे तुम्हाला. आज ना उद्या येणारच आहेत, मग काळजी कशाला करायची? हां, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत किंवा अजून ज्या महिलांनी फॉर्म भरलेच नाहीत किंवा ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत किंवा ज्यांचे फॉर्म अजून चेक झालेच नाहीत, त्यांना कुठला मेसेज आला नाही, तर त्या महिला थोडं टेन्शन त्यांनी म्हणजे घेतलं टेन्शन तर थोडंसं बाबा साहजिक आहे की अजून माझा मला अप्रुव्हलचा मेसेज आला नाही किंवा अजून माझा आधार सीडिंग झालं नाही. अशा वेळेस त्या महिला टेन्शन घेत असतील तर समजू शकते मी. पण जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुमचा आधार सीडिंग आहे, सर्व काही ओके आहे, मग कशाला काळजी करता? काळजी करू नका ना. सरकार एवढं सांगतंय तुम्हाला की पैसे येणार आहेत. काल सुद्धा सांगितलं साहेबांनी की पैसे येणार आहेत, काहीच काळजी करू नका, मग टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सुद्धा पैसे मिळतील. आणि रिजेक्टसाठी तर मी सांगितलेलंच आहे तुम्हाला. आज सकाळीच मी दहा वाजता एक व्हिडिओ शेअर केला, मी तोच व्हिडिओ फेसबुकला सुद्धा शेअर केला. तिथं पण मी मुख्यमंत्री साहेबांना, आपल्या उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना, सर्वांना मी टॅग केलेला आहे तिथं. त्यामुळे तो व्हिडिओ माझा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर बघूया की आपल्याला आता काय एडिटचं ऑप्शन वगैरे तुम्हाला काही मिळतं का, किंवा अजून काही तुम्हाला मार्गदर्शन त्यातनं केलं जातंय का. मी पण वाटच पाहते की काय अपडेट येते म्हणून. बघूया काही अपडेट आली तर. आपण प्रयत्न तर करतच आहोत तुमच्या माध्यमातून. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आता तुमचे प्रश्न झालेलेच आहेत. ज्यांना पैसे आले त्यांनी नक्की कमेंट करा पैसे आले म्हणून. फक्त पैसे आले नाहीत आले नाहीत असे कमेंट नका करू, कारण काय होतं ना, बाकीच्या ज्या महिला आपल्या चॅनलवरती किंवा व्हिडिओ पाहतात, मग तेव्हा तेव्हा त्या कमेंट पाहतात ना, मग त्यांना असं वाटतं अरे कोणालाच पैसे आले नाहीत असं वाटतं. त्यामुळं पैसे तुम्हाला आले असतील म्हणजे तुम्ही कमेंट केली आता पैसे आले नाही म्हणून, आणि समजा तुम्हाला पैसे उद्या आले, बरोबर, तर तरी तुम्ही कमेंट करून सांगा आपल्या चॅनलवरती की मला पैसे आले म्हणून. कारण ज्या महिला पाहतात ना व्हिडिओ किंवा कमेंट, तर त्यांच्या मनाच्या समाधानासाठी की पैसे येत आहेत, हा मुद्दा आहे माझा. बाकी दुसऱ्याच्यामध्ये काही नाही की तुम्ही कमेंट केलीच पाहिजे, पण पैसे येत नाहीत अशा कमेंट करता तेव्हा पैसे आले म्हणून सुद्धा कमेंट करणं गरजेचं आहे. आणि आता बघा तुमचे स्वतःचेच प्रश्न किती होते अगोदर, म्हणजे एवढे प्रश्न होते ना, एवढे फास्ट कमेंट जायचे ना, मला वाचता पण येत नव्हते अगोदर कमेंट. आणि बघा आता तुमच्याच कमेंट कमी झालेल्या आहेत, कारण का बऱ्याच महिलांना पैसे आले आणि ज्यांना नाही आले त्यांना मी सांगते की सर्वांना तुम्हाला पैसे येणार आहेत. तर मला असं वाटतंय तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तुम्हाला या माध्यमातून. दीड हजाराचं तर मी सांगितलं, त्याला दोन तीन कारणं सांगितले मी की ज्यांना दीड हजार रुपये आलेले आहेत. तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला नसेल, तुम्ही सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्याच्यामुळे दीड हजार रुपये आले असतील.
आणि ज्या महिलांना तीन हजार रुपये आले, ज्यांचे बँकेने डेबिट करून घेतले डायरेक्ट तीन हजार रुपये, जर तुमचं अकाउंट बंद असेल किंवा मायनसमध्ये असेल तर त्याच्यामुळं पण होऊ शकतं की तुम्हाला दीड हजार रुपये आता ह्या महिन्याचे आले असतील आणि तीन तर तुम्हाला ऑलरेडी आलेच असणार आहेत. एकदा बँकेचं स्टेटमेंट सुद्धा काढून घ्या. आहेत का काही कमेंट? तुम्ही विचारू शकता मला काही प्रश्न असतील तुमचे तर. बंद करायची का लाईव्ह, संपवायची का? कारण आता काही प्रश्न नाही आहेत तुम्हाला, फक्त पैसे आले नाहीत अशाच कमेंट आहेत. फॉर्म रिजेक्टचं तर आपण काही बोलू शकत नाही आत्ता इथं, कारण मी ऑलरेडी त्याचं काम मी सकाळीच केलेलं आहे, व्हिडिओ मी अपलोड केलाय सकाळीच तो, त्यामुळे ते येईल एडिटचा ऑप्शन, सर्वांना काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे त्यांचे सुद्धा फॉर्म लवकरच चेक होतील. जसे ते फॉर्म तुमचे चेक होतील त्यानंतर तुम्हाला जो काही असेल तो मेसेज येऊन जाईल, काळजी करू नका. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सर्व मिळाले असतील. आणि ज्या महिलांना आत्ता पैसे मिळालेले आहेत आज तीन सप्टेंबरपर्यंत, त्या सर्व महिलांचे माझ्याकडून नक्कीच अभिनंदन आहे. तुमचं टेन्शन पण कमी झालं असेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या महिलांना पण सांगा ज्यांनी फॉर्म भरलाय तुमच्याबरोबर आणि अजून त्यांना पैसे आले नाहीत, तर त्यांना तुम्ही सांगा की तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे. आज खूप आज पूजा वगैरे होती मला, त्याच्यामुळे जरा लाईव्ह लवकर घ्यायला जमलं नाही. आत्ता सर्व काम आवरलं पूजा वगैरे, त्याच्यानंतर मग मी लाईव्ह घेतली आत्ता, कारण का मला बऱ्याच कमेंट होत्या, म्हणलं एक थोडा वेळ तरी लाईव्ह घ्यावं म्हणून मी लाईव्ह घेतलेला आहे. तसं मी आज घेणारच नव्हते, पण म्हणलं ठीक आहे चला बघूया, बऱ्याच कमेंट येत होत्या मला म्हणून मी थोड्या वेळासाठी लाईव्ह घेतलेला आहे आज. चला परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचा आणि शेअर सुद्धा करा करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, फक्त बघून सोडू नका, शेअर करा व्हिडिओला जेणेकरून ही माहिती बाकीच्या इतर महिलांना जे टेन्शन आले ना की अजून पैसे त्यांना मिळाले नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.